मित्रांनी मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना मराठी कथा. आज आपण शंभो महादेवाला भक्त शंभो या नावाने का हाक मारतात त्यामागील एक पौराणिक कथा ते आपण जाणून घेणार आहोत. भगवान शिव हे धार्मिक देवतेपेक्षा आध्यात्मिक देवता आहेत. त्यामुळे त्यांचे स्वरूप, नाव आणि बाकीच्या चिन्हामागे खोल आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. जाणून घेऊया भगवान शिवाला शंभो का म्हटले जाते. आता श्रावण महिना आला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी शंभो महादेवाची यथासांग पूजा केली जाते. या महिन्यामध्ये सकाळपासून भाविक आपल्या लाडक्या भगवान शंकराच्या आराधनेमध्ये व्यस्त असतात व हा पूर्ण महिना सर्व भक्तगण शिवालय आणि गौरीशंकर मंदिरात शिवगौरीची पूजा करण्यासाठी जातात. सकाळपासून मंदिरात शिवशंभूला जल आणि बेलपत्र अर्पण करण्यात येते. जलाभिषेक करतात. भाविक ओम नमः शिवायांचा जप करत करत असतात, तर भक्त हर हर महादेवांनी जय शिवशंभो जयघोष करतात. भगवान शिवाला अनेक नावाने संबोधले जाते. कोणी भगवान शिवाला शिव नावाने हाक मारतात, तर कोणी महेश्वर या नावाने हाक मारतात. काही लोक त्यांची पिनाकिनी नावाने पूजा करतात. याशिवाय शशी, शेखर आणि वामदेव या नावानेही भक्त त्यांची पूजा करतात. याशिवाय काही भक्त त्यांना शंकराच्या नावाने हाक मारतात. शंभू हे नाव का ठेवण्यात आले आहे, या नावाचा अर्थ काय आहे, तर चला तर आपण जाणून घेऊया. वास्तविक शंभू हा शब्द संस्कृतमधून आला आहे. त्यांचे दोन भाग केले तर एक म्हणजे श्याम, ज्याचा अर्थ आहे कल्याण, आणि दुसरा अर्थ पृथ्वी, ज्याचा अर्थ उत्पत्ती असा होतो. म्हणून जर दोन्ही एकत्र केले तर या नावाचा जो अर्थ निघतो तो कल्याणाचा स्रोत म्हणजेच कल्याणकारी. अशा स्थितीत भगवान शिवांना शंभू असेही म्हणतात, कारण त्यांचा स्वभाव लाभदायक आहे. धार्मिक मान्यतानुसार भगवान शिव त्यांच्या उपासनेने लगेच प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांना इच्छित वरदान देतात.
या कारणास्तव त्यांना परोपकारी देव असेही म्हटले जाते. अशा स्थितीत भक्तही त्यांची शंभूच्या नावाने पूजा करतात आणि त्यांच्यासाठी भक्त नेहमी हर हर शंभूचा जप करतात. भगवान शिवाच्या शंभू नावाचा अर्थ कल्याणकारी आहे आणि त्याच्या काही कल्याणकारी कार्याचा उल्लेख या पौराणिक कथेमध्ये केलेला आहे आणि श्रद्धामध्येही केलं आहे. त्या समजुतीनुसार सतीच्या कल्याणासाठी तपश्चर्या केल्यामुळे आणि पार्वतीला तिचा पुनर्जन्म म्हणून दत्तक घेतल्याने सतीबद्दलचे अतूट प्रेम आणि त्यागामुळे भगवान शिवांना रावणाला वरदान देणे असो किंवा भस्मासुरापासून विश्वाचं रक्षण करणं असो, भगवान शिवांनी आपल्या भक्ताच्या कल्याणासाठी आपले शंभू स्वरूप नेहमीच प्रकट केले. शिवाने हलहल विष पिऊन देव आणि दानवाचे रक्षण केले. हे त्यांचे शंभू रूप आहे. भगवान शिवांनी शंभू म्हणजे त्यांचा उपकार, शांतिदाता आणि विश्वाचा पालनकर्ता म्हणून सन्मान करणे होय. त्यांचे शंभू रूप आपल्याला शिकवते की खरी शांती आणि आनंद बाह्य भौतिकवादात नाही तर आंतरिक ज्ञानात आणि ईश्वराशी जोडण्यात आहे. यामुळेच भगवान शंकराच्या या गुणाची उपासना करण्याच्या मुखावर हर हर शंभो कायम राहते. अशा प्रकारे तुम्हालाही शंभो महादेवांना शंभो हे नावाने का हाक मारतात हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओसोबत. शरणो शरणार्थी.